काय रे बुटक्या, मोडली का?
मोडली, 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 मोडली.
इकडे तू मोडतो.
माई नको.
अरे थांब जरा 2 मिनिटे. बघ खाली. ए, आमच्या, ए, आमच्या माहीत कंबर मोडली. ए, इकडे.
हात दुखतोय. अगं, आई, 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 हात दुखतोय, हात दुखतोय.
बाळा, काय आलं?
मारामारी झाली शाळेत.
अरे इकडे इकडे, हड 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 हड. कुठं दुखतोय हात? अरे थांब जरा, सोड, हलका सोड, हलका सोड.
आयो, मम्मी, मम्मी.
ए, मी काय नाही केलं.
हात मोड.
भारी आहे. कसं?
दादा, ऐका ना, इथे जिम कुठे हो?
इथं वरती आहे. का बरं?
काय नाही, हाईट वाढवायची आहे जरा.
हाईट वाढवायला कायला जिम लागती इकडे? वाढली का? वाढली का? आमच्या वर वाढला. आमच्या बघ, अ, अ, झाला खाली जायचं बघ. 2 इंच वाढलं बघ, वाढला बघ, थोडा वाढला, वाढला. नाही, नाही, कुत्र्याचा पाय मोडलेला तर नाही ना वाटत. आ.